नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema's best kitchenमध्ये. तर आज आपण बनवूया कोथिंबीरची वडी. तर ही वडी मी आज न वाफलता अगदी कुरकुरीत बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण घेणार आहोत एका बाउलमध्ये बेसन. तर तीन ते चार चमचे मी इथे बेसन घेतलेलं आहे. तर एका बाउलमध्ये मी सर्व जिन्नस या बेसनमध्ये घालणार आहे. तर पहिल्यांदा आपण बॅटर बनवून घेणार आहोत बेसनचं. नंतर इथे मी दोन चमचे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाच्या पिठामुळे वडी कुरकुरीत होते. तर यामध्ये आता मसाले ॲड करूया. एक चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. धना पावडर एक चमचा घातलेला आहे, थोडासा गरम मसाला आणि ओवा थोडासा चुरून घालायचा आहे. तर आता हे सर्व आपण साहित्य घातलेलं आहे. तर आता आपण पाणी घालून हे सर्व मिक्स करून घेऊया. तर आपल्याला जसं भज्याचं बॅटर असतं तसंच हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे ही कोथिंबीर वडी बनवण्याची. आपल्याला इथे पीठ मळून घेण्याची गरज लागणार नाही, रोल बनवून ते वाफवायची गरज लागणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही करायचं आहे. तर हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. तर बघू शकता कन्सिस्टन्सी या बॅटरची. तर बॅटर तिकडे तयार आहे. तर आपण आता थोडंसं तेल घालूया आणि लसूण आपण बारीक चिरलेला तो आता परतून घेऊया. नंतर इथे मी मिरचीची पेस्ट घातलेली आहे एक चमचा. लसूण आणि मिरचीची पेस्ट चांगली परतून घ्यायची आहे. तर परतून झाल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. तर मी एक पेंडी स्वच्छ निवडून आणि धुवून घेतलेली होती आणि बारीक चिरलेली आहे. तर पूर्ण ती पेंडी मी घातलेली आहे. तर आता आपण ही कोथिंबीर थोडीशी शिजवून घ्यायची आहे. अगदी एक मिनिट वाफ आणायची आहे या भाजीला. म्हणजे भाजी आपण बनवतो शेपूची तशाच पद्धतीने, पण जास्त इथे शिजवायची गरज नाही लागणार. फक्त एक मिनिट मी ही वाफवून घेतलेली आहे भाजी कोथिंबीरची. तर आता आपण जे बॅटर केलेलं होतं ते या आता कोथिंबीरमध्ये घालूया. तर बघू शकता तुम्ही ही पद्धत खूप सोपी आहे. अशाच पद्धतीने आपल्याला स्टेप बाय स्टेप कोथिंबीरची वडी बनवायची आहे. तर आता आपण हे बे बेसनचं बॅटर या कोथिंबीरमध्ये मिक्स करून घेऊया. तर पटकन आपल्याला मिक्स करायचं आहे, नाहीतर खाली लागू शकते. वरतून थोडंसं तेल घातलेलं आहे. आता वरती आपण दोन ते तीन मिनिटे झाकून ठेवूया. तर तीन मिनिटानंतर बघूया आपलं मस्त असं हे बॅटर कोथिंबीरचं वाफललेलं आहे. जास्त वेळ वाफलण्याची गरज पण नाही लागणार. तर हे मिश्रण तयार कसं आ-, झालेलं आहे ते कसं ओळखायचं तर मी तुम्हाला सांगते. थोडंसं हातामध्ये घेऊन असं रोल असं गोल होतोय का बघायचं, तर हाताला चिटकत नाही, म्हणजे हे आपलं मिश्रण परफेक्ट तयार झालेलं आहे, शिजलेलं आहे. वरतून थोडासा सुक्या खोबऱ्याचा किस घातलेला आहे. जर तुम्हाला घालू वाटत असेल तर तुम्ही घालू शकता, या जागी तुम्ही तीळही घालू शकता. तर हे मिश्रण आपलं तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करूया. तर इथे मी एका ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. तर या ताटामध्ये आपण आता हे सर्व मिश्रण काढून घेऊया आणि थोडासा पाण्याचा हात लावायचा आहे हाताला, आणि हाताच्या साहाय्याने तुम्ही करू शकता किंवा चमच्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही एखाद्या वाटीनेही थापू शकता. तर अशा पद्धतीने इथे मी थापून घेतलेलं आहे सर्व मिश्रण.
तर बघू शकता सर्व मिश्रण थापलेलं आहे. वरतून मी थोडासा खोबऱ्याचा किस घालत आहे, तुम्ही वरती तीळही लावू शकता. तर हे मिश्रण आपलं थोडंसं थंड करायला ठेवूया. तर पाच ते सात मिनिटे मी ठेवलेलं होतं. तर आता आपण याच्या वड्या कट करूया. तर वड्या मस्त अशा कट होतात. तर अशा पद्धतीने इथे आपल्या वड्या अशा कट करून तयार झालेल्या आहेत. तर खूप सोपी पद्धत आहे, जास्त वेळ आपल्याला मळायची गरज लागत नाही किंवा जास्त वेळ शिजवायची गरज नाही. तर झटपट ही रेसिपी आहे. तर थापी वडी जशी बनवतो तशाच पद्धतीने ही रेसिपी आहे. तर, तर आता आपण कोथिंबीरच्या वड्या काढून घेऊया. तर बघू शकता सर्व वड्या मस्त अशा सेट झालेल्या आहेत. तर अगदी अलगद अशा ह्या वड्या निघालेल्या आहेत एकाच साईजमध्ये आणि मस्त अशा, जास्त जाड नाही किंवा जास्त पातळही नाही. तर अशा पद्धतीने सर्व वड्या आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. खूप छान मस्त असं हे मिश्रण शिजलेलं आहे. तर हे मिश्रण अशा पद्धतीने करून तुम्ही वड्या बनवू शकता. तर तिकडे मी तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. तर गरम तेलामध्ये आता आपण ह्या वड्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. तर मी थोड्या प्रमाणातच पहिल्यांदा ह्या वड्या तळून घेणार आहे, बाकीच्या मी तशाच ठेवणार आहे. तुम्ही कधी पण तुम्हाला जेव्हा खाऊ वाटत असेल तेव्हा तुम्ही त्या वड्या तळून खाऊ शकता. मी इथे थोड्या प्रमाणातच गरमागरम वड्या तळून घेणार आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही इथे गोल्डन कलर आलेला आहे, कुरकुरीत एकदम क्रिस्पी अशी वडी तळलेली आहे. खूप काही वेळ लागत नाही, लगेचच अशा वड्या तळल्या जातात. तर आता अशा पद्धतीने ते सर्व वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत आणि साईज पण तुम्ही बघू शकता, जास्त अशा जाड किंवा अशा गच्च वाटत नाहीत. वड्या अशा कुरकुरीत मस्त झालेल्या आहेत, आतून एकदम पोकळ झालेले आहेत. तर तुम्हाला मी एक वडी तोडून दाखवते की ती आतून कशी झालेली आहे. तर कलर पण मस्त आलेला आहे. तर वडी आता आपण तोडून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आतील कोथिंबीरसुद्धा कुरकुरीत झालेली आहे. तर बेसनचं परफेक्ट प्रमाण झालेलं आहे आणि कोथिंबीरचं पण. जास्त जर बेसन घातले तर एकदम गिचका अशी वडी बनते, कुरकुरीत जास्त बनत नाही, खातेवेळी आपलं जास्त पीठ लागते. म्हणून अशा पद्धतीने बेसनचं प्रमाण पण करून बघा आणि कोथिंबीर पण तुम्ही अशा पद्धतीने घाला आणि कोथिंबीर शिजवून अशा पद्धतीने अशा वड्या बनवून बघा. तर खूप सोपी रेसिपी आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली, ह्या मी वापरलेल्या ट्रिकने तुम्हीही बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.